सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. या ठिकाणी जांभूळला फुलं आली आहेत, त्या फुलांचा आस्वाद या ठिकाणी मधमाशा घेत आहेत व जे फळं पुढं चालून जांभळे लागतील त्यासाठी हातभार लावण्याचे काम या ठिकाणी मधमाशा करत आहेत. निसर्ग हा प्रत्येक गोष्टीमध्ये आपले काम योग्य तऱ्हेने, योग्य वेळी, योग्य व्यक्तीकडून या ठिकाणी करून घेत असतो. फक्त मनुष्य हा एक असा प्राणी आहे जो निसर्गातील अनेक घटकांना बाधित, अडथळे आणि निसर्गाचा नाश करण्याचं काम या ठिकाणी बऱ्याच वेळेस करत असतो. मधमाशा योग्य वेळी फुलांचा आस्वाद घेऊन आपला मध कलेक्ट करून या ठिकाणी जे जांभळं आहेत ते जांभळाचे फळं तयार होण्यासाठी मदत या ठिकाणी करीत असतात. अशा प्रकारे निसर्गाचं चक्र या ठिकाणी चालू असतं. धन्यवाद.